या दिवाळीत करा तुमच्या स्टाईलचा गेम रॉयल, कारण रॉयल मेन्सवेअर घेऊन आले महाराष्ट्रातील सर्वात मोठं दिवाळी ऑफर फेस्टिवल. रॉयल मेन्सवेअरच्या कुठल्याही शाखेत फक्त रुपये 2499च्या खरेदीवर मिळवा लकी ड्रॉ कुपन आणि जिंका महिंद्रा थार जिंकायची सुवर्ण संधी. आणि आपल्या selu शाखा स्पेशल ऑफर मध्ये कितीही रुपयाची खरेदी करा आणि धमाकेदार गिफ्ट तुमच्यासाठी. पहिला विजेता LED TV, दुसरा विजेता वॉशिंग मशीन, तिसरा विजेता RO filter. ठिकाण रॉयल मेन्सवेअर, तुळजा भवानी बँकेच्या बाजूला, सौदागर कॉम्प्लेक्स, जिंतूर नाका, selu. या दिवाळीत बना रॉयल, फक्त रॉयल मेन्स वेअर मध्ये.
सेलूत दिवाळी पहाटच्या कार्यक्रमात सूर, शब्द आणि भक्तिरसांची उधळण. selu येथील श्री केशवराज बाबासाहेब मंदिरात सोमवार दिनांक 20 ऑक्टोबर रोजी सकाळी 7 वाजता दिवाळी पहाट या विशेष सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात सुरांच्या दीपांनी आणि भावनाच्या सुरावटीने दिवाळीचा आनंद साजरा करण्यात आला. श्रुती संगीत विद्यालय प्रस्तुत विनोद बोराडे मित्र मंडळाच्या वतीने आयोजित कार्यक्रमात सुरेल संगीताचा अविस्मरणीय अनुभव मिळाला. संयोजक रवी कुलकर्णी, रवी मुळावेकर व गंगाधर काणेकर यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवरांनी, अधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. मान्यवरांच्या हस्ते सरस्वती मातेच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे ओघावते आणि कवितामय निवेदन प्राध्यापक संजय पिंपळगावकर यांनी केले. गायक अमोल मोरे यांनी राग मिया की तोडीमध्ये झपताल व तीनतालमध्ये बंदिश, पहाडी रागामध्ये सैया बिन घर सुना ही ठुमरी, शब्दावाचून कळले सारे हे भावगीत, घेई छंद मकरंद हे नाट्यगीत, तुझी सेवा करीन मनोभावे हा राग मिश्र जोगवर आधारित अभंग, अबीर गुलाल उधळीत रंग, भैरवीमध्ये हेची दान देगा देवा असे अप्रतिम सादरीकरण करून सेलूतील संगीत रसिकांना मंत्रमुग्ध केले. यात अशोक मोरे, ॲडव्होकेट विशाल मोरे यांनी तबला साथ तर पूजा तोडकर यांनी हार्मोनियमवर साथ दिली. सहगायक म्हणून सतीश राठोड व विलास शेरे यांनी साथ दिली. यावेळी माजी नगराध्यक्ष श्री विनोद बोराडे, श्री अशोक नाना काकडे, गोविंदभाऊ जोशी, प्राचार्य विनायक कोठेकर, जयप्रकाशजी बिहाने, नंदकिशोरजी बाहेती, किशोर जोशी, शिवाजी महाराज खवणे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा सांस्कृतिक सोहळा अधिक खुलला. संगीत, संस्कृती आणि स्नेहाचा संगम असलेल्या या दिवाळी पहाट कार्यक्रमाने रसिकांच्या मनात दीपावलीचे आनंददायी पर्व उजळून टाकले. या कार्यक्रमाने सेलूच्या सांस्कृतिक वातावरणात एक सुरेल भर टाकली. sahyadrisamachar वाहिनीसाठी प्रतिनिधी Satish akat, selu.